मांडतो. बच्चू भाऊंनी 2-3 दिवसाआधी भाषेच्या संदर्भातलं एक हे सांगितलं की बहुजनांच्या पोरांना अनेक भाषा आल्या पाहिजेत. आता राज्यामध्ये भाषेचं मोठ्या प्रमाणात पॉलिटिक्स चालू आहे की मराठी आली पाहिजेत, मराठी शिकली पाहिजेत. पण मी तुमच्या सर्वांच्या समोर अतिशय गंभीरपणे सांगतो की मराठी ही जपल्या जाईल, ती गावगाड्यात जपल्या जाईल, वाड्यात अंड्यावरती वस्त्यावरती जपल्या जाईल. माझी आई एकही वर्ग शिकलेलं नाही बच्चू भाऊ. माझ्या आईचं माहेर आहे अकोटमधलं ते चिंचोना नावाचं एक गाव आहे, त्या ठिकाणचं मेंढक्याची पोरगी आहे, एकही वर्ग शिकलेलं नाही. एक दिवस तिच्या शेजारी बसलो, तिने चार ओव्या सांगितल्या. ती म्हणली, आम्ही चोरमल्याच्या लेकी लय शिरजोर. चोरमले तिचं आडनाव आहे. आम्ही चोरमल्याच्या लेकी लय शिरजोर, वाघाचे केले धोरण, वाघ नेले पाण्यावर. म्हणजे तिचं असं म्हणणं होतं की आम्ही चोरमल्याच्या लेकी इतक्या ताकदवान आहोत की आमच्यावर संकट आलं आणि आम्हाला जर कुठलं संकट आलं, लढण्याला ताकद वासरं नसलं तर आम्ही सापाचा दोर करू आणि वाघाला त्याची अवकात दाखवून देऊ. तिला कुसुमाग्रज माहित नाही, तिला वि. स. खांडेकर माहित नाही, पण मराठी तिच्या ओवीत जिवंत आहे. गावगाड्यातल्या शिव्यात मराठी जिवंत आहे, ती तशीच जिवंत राहील. पण मला बहुजनांच्या पोरांना तुम्हाला आम्हाला सांगायचं आहे की इंग्लिश आपण शिकली पाहिजे, कारण जगाची ग्लोबल नॉलेजची लँग्वेज ही इंग्लिश आहे. बाबासाहेबांना विदेशात जाऊन वापस यावं लागलं, तो विचार विदेशापर्यंत पोहोचावा लागला, तो इंग्लिशमध्ये पोहोचावा लागला. आज या राज्यातले जे जे प्रमुख नेते आहेत त्या सर्व लंडनला शिकता, सगळ्यांची नावं सांगू शकतो किंवा शिकून आलेले आहेत, त्यांच्या जगण्यात इंग्लिश आहे, त्यांच्या वागण्यात इंग्लिश आहे. आपल्या तर नाश्त्याला पोहे आणि चहा असतो. तिथं लंडनमध्ये गेल्यावरती कळालं की ॲव्होकॅडो नावाचा कुठलं फळ असतं, त्याला टोस्टवरती बटर लावून खाल्ल्या जातं आणि त्याच्यासोबत कॅफे लॅते आणि कॅफे कॅपिचिनो. ते नावं समजण्यात मला 3 महिने गेले लंडनमध्ये. जानकर साहेब, हे जगतात इंग्लिश, वागतात इंग्लिश, खातात इंग्लिश. आणि मी ज्या स्कॉटलंडमध्ये शिकतो तिथली जगप्रसिद्ध व्हिस्की आहे, ती पितात सुद्धा इंग्लिश. मला हे म्हणायचं नाही बहुजनांना की तुम्ही इंग्लिश प्या, पण इंग्लिश शिका, कारण इंग्लिश शिवाय पर्याय नाही. या जगामध्ये टिकायचं असेल येत्या काळामध्ये ते सगळा विचार घेऊन आपण चाललं पाहिजे. आणि शेवटी एक सांगायचं आहे, अहिल्यादेवींची 300वी जयंती आहे. अहिल्यादेवींचं न्यायासाठी